मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की त्या मुलीच्या हातातील फूल अधिराज आणि नित्याच्या ओंजळीत पडलेलं असल्यामुळे सर्वांना आता आनंदाचा धक्का बसतो. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. ते पाहून नित्या विचारते, काय झालं, तुम्ही सर्वजण अशा टाळ्या का वाजवताय? तेव्हा गुरुजी आता नित्याला सांगतात, हे बघ मुली, या मुलीच्या हातातील फूल तुमच्या दोघांच्याही ओंजळीत पडलं म्हणजे यावेळच्या देवीच्या पालखीचा मान तुम्हा दोघांना मिळावा अशी देवी आईची इच्छा आहे. आता पालखी तुम्ही दोघेजण मिळून उचलणार. परंतु नित्या मोठ्यानेच ओरडत म्हणते की थांबा, मी इथे देवीचं दर्शन घ्यायला आले, मला हा मान नको आहे. तेव्हा नित्याचे ते बोलणे ऐकून सर्वांच्याच पायाखालची जमीन हादरते. तर अधिराज म्हणतो, मॅडम तुम्हाला असं नाही करता येणार. तर नित्या रागानेच म्हणते, मी फक्त इथे देवीचं दर्शन घ्यायला आले तुझी अट पूर्ण करण्यासाठी. तर अधिराज म्हणतो, मग मला काय सांगताय, हे सगळं काय मी केलं का? तेव्हा नित्या म्हणते, मला काय माहिती होतं की त्या फुलाचा अर्थ हा असेल म्हणून. तेव्हा अधिराज म्हणत असतो की मग हात कशाला पुढे केलात? तर नित्या सांगते, मला फुले आवडतात, ती देत होती म्हणून मी घेत होते, तिच्या हातातून फूल पडलं म्हणून मी झेललं एवढंच, तू त्याचा वाकडा अर्थ कशाला काढतोस? त्यावर अधिराज म्हणतो, तुम्हीच बघा, या मॅडमला पालखीचा मान मिळाला तरी नाही म्हणताय, उलट मला सांगताय की वाकड्यात शिरू नकोस, आता बघा तुम्हाला काय करायचं ते. तेव्हा गावातील सर्व लोक आणि गुरुजीसुद्धा नित्यासमोर गुडघे टेकून बसतात आणि हात जोडून तिला विनंती करू लागतात. नित्या विचारते, हे काय करताय तुम्ही? तेव्हा गुरुजी म्हणतात, हे बघ मुली, हा आमचा श्रद्धेचा प्रश्न आहे, आमच्या उत्सवाला असा गालबोट लावू नकोस ग. तू जर नाही म्हणालीस ना तर पालखी जागेवरून हलणार नाही, तू हा मान स्वीकार, असं नाही म्हणू नकोस. तेव्हा आता नित्या लगेच त्या छोट्या मुलीला उठवते आणि गुरुजींना म्हणते की तुम्हीसुद्धा उठा. परंतु गुरुजी म्हणतात, नाही, जोपर्यंत तू होकार देत नाहीस ना तोपर्यंत आम्ही कोणीही जागेवरून उठणार नाही. तेव्हा नाईलाजाने नित्या म्हणते, ठीक आहे, मी हा मान स्वीकारते. ते ऐकून सर्वजण खुश होत टाळ्या वाजवू लागतात, परंतु पाहुणी आणि ईशानला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर रावसाहेब पिंट्याला म्हणत असतो की सरपंचीनबाईचा मुलगा म्हणून हा पालखीचा मान मलाच मिळायला हवा होता. तेवढ्यात रावसाहेबांना वसुंधरा देवींचा फोन येतो. त्या विचारत असतात की नित्या मॅडमचं दर्शन झालं की नाही? तेव्हा रावसाहेब म्हणतात, झालं असेल. तेव्हा वसुंधरा देवी चिडूनच विचारतात, झालं असेल म्हणजे? अहो मी तुम्हाला त्यांच्यावर लक्ष ठेवायला पाठवलं, आईस्क्रीम खायला नाही. तर रावसाहेब म्हणत असतात, ठीक आहे, मी लक्ष ठेवतो. वसुंधरा देवी चिडूनच म्हणते, मी तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी टाकली आहे, आता जर आपण यातून हुकलो ना तर जन्मभर आपल्याला त्या अधिराजच्या पायाशी झुकावं लागणार हे लक्षात ठेवा. तर इकडे अंबाबाईचा उदो उदो करत गुरुजी नित्या आणि अधिराजला जोडीनेच देवी आईच्या समोर घेऊन जातात आणि त्यांना पूजा करण्यासाठी सांगत असतात.
तेव्हा ईशान आणि पाहुणी मात्र त्या दोघांकडे खूप रागाने पाहत असते. तेव्हा पाहुणी लगेच ईशानच्या जवळ जाते आणि म्हणते की तुमच्या नित्या मॅडमवर ना जरा लक्ष ठेवा, कारण ती सारखं माझ्या राजच्या जवळ जवळ करत असते. अहो नुसतं पाया पडायच्या अटीवर जमीन मिळत असताना हे सगळं करण्याची तिला काय गरज होती? वेळेवर तुम्ही तिला समजवा, नाहीतर मी. ईशान म्हणतो तू गप्प बस, तू तुझ्या अधिराजला समजाव, कारण नित्या नाहीच म्हणत होती. तुझ्या त्या अधिराजने बळजबरीने तिला हे सगळं करण्यासाठी भाग पाडलं आणि हे सगळं ना मला पण नाही चालणार. तर इकडे ईशान आणि नित्या जोडीनेच देवी आईची पूजा करत असतात. तेव्हा पाहुणी त्यांच्याकडे रागानेच पाहून मनाशी म्हणते की तुला चालणार नाही आणि ईशान तू करणार पण काहीच नाही. आता मी काय करते ना ते तू पाहतच राहा. तर इकडे गुरुजी नित्या आणि अधिराजला म्हणत असतात की इतक्या वर्षानंतर हे पहिल्यांदाच घडलं की तुमच्या दोघांच्याही ओंजळीत ते फूल पडलं. देवीचा काहीतरी अजब संकेत दिसतो, तिच्या मनातील कोण कसं सांगू शकतं. म्हणून आता गुरुजी हे अधिराजच्या हातामध्ये एक तांब्याचा हंडा ठेवतात. ते पाहून नित्या विचारते आता हे काय आहे? तेव्हा गुरुजी सांगतात की ही रीत असते, पालखी उचलण्याचा मान ज्यांना मिळतो ना त्यांनी फक्त पालखी उचलायची नसते, तर त्यांच्या हातून देवीची पूजासुद्धा होते. आता पूजेसाठी हा हंडा भरून तुम्ही विहिरीवरून घेऊन यायचा आहे. तर नित्या म्हणते दोघं कशाला, हा एकटा करेल की, तसं नाही चालणार का? तर गुरुजी म्हणतात नाही, आणि तुम्ही दोघांनीही अनवाणी पायाने जायचं आणि विहिरीवरून हा हंडा भरून आणायचा. त्यानंतर अधिराज आणि नित्या अनवाणी पायाने विहिरीकडे हंडा भरून आणण्यासाठी निघतात. त्यांच्या पाठोपाठ पाहुणीसुद्धा असते. ती रागानेच म्हणते आता कळेल त्या नित्या का फित्याला की माझ्या वाटेवर चालण्याची वाट किती बिकट असते ते. आणि लगेच हातातील काचेची बॉटल फोडत म्हणते आता मी बघतेच कशी ती स्वतःच्या पायावर उभी राहते ते. तर इकडे विहिरीच्या जवळ आल्यानंतर नित्या म्हणते आता या विहिरीतून पाणी कसं काढणार, याला तर पायऱ्यासुद्धा नाही. तेव्हा तिची गंमत करत अधिराज म्हणतो मॅडम माझ्याकडे ना एक आयडिया आहे, मी तुम्हाला विहिरीत उतरवतो, तुम्ही हा हंडा भरा आणि मग मी नंतर पुन्हा तुम्हाला हाताने वरती उचलून घेतो. तर नित्या खूप चिडते. तेव्हा अधिराज एक दोरी घेऊन येतो आणि हंड्याला बांधतो. तो नित्याला म्हणतो ही आमच्या गावाकडची रीत आहे, तुम्हाला नाही जमणार. तेव्हा नित्या त्याच्या हातातील हंडा हिसकावत म्हणते की अशी कुठलीही गोष्ट नाही ती मला जमणार नाही. म्हणून आता नित्या दोरीने हंडा खाली सोडून तो हंडा वर काढण्याचा प्रयत्न करत असते, परंतु नित्याला मात्र जमत नसतं. तिच्या हातांची खूप आग होऊ लागते. नित्या मोठमोठ्याने ओरडत असते. तर अधिराज तिची गंमत पाहून हसू लागतो. हे सगळं आता पाहुणी चोरून पाहत असते. तर इकडे नित्याही प्रयत्न करतच असते. तेव्हा अधिराज नित्याच्या हाताला हात लावत तो पाण्याने भरलेला हंडा वर काढण्यासाठी मदत करत असतो. दोघेही प्रेमाने एकमेकांकडे पाहत असतात आणि अगदी जवळ आलेले असतात. ते पाहून पाहुणीचा मात्र जळफळाट होत असतो. तर इकडे अधिराज नित्याला म्हणतो, मॅडम, या जगात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्ही करू शकत नाही. तुम्ही साधा हा हंडासुद्धा उचलू शकत नाही. म्हणून आता नित्याही तो पाण्याने भरलेला हंडा उचलत असते. तेव्हा तिच्या हातातील हंडा खाली पडतो आणि पुन्हा त्यातील पाणीसुद्धा खाली सांडून जातं. तर पाहुणी खूप हसू लागते. अधिराज नित्याला म्हणतो, मला तर वाटतं या जगात अशी एकही गोष्ट नाही जी तू करू शकतेस. तर इकडे अधिराज पुन्हा तो हंडा पाण्याने भरतो आणि नित्याला म्हणतो की दोघांनी मिळून करायचं, याला हात तर लावा. तेव्हा नित्या आणि अधिराज दोघेही मिळून तो भरलेला हंडा घेऊन आता उत्सवाच्या ठिकाणी जाण्यासाठी निघतात. तर पाहुणीने मुद्दामच नित्याच्या वाटेवर काचा ठेवलेल्या असतात आणि ती चोरून ते सर्व पाहू लागते. तर पायात चप्पल नसल्यामुळे नित्याच्या पायामध्ये ती काच घुसते. नित्या मोठ्यानेच ओरडते. अधिराज विचारतो, काय झालं? नित्या सांगते, माझ्या पायात काहीतरी टोचलं, खूप दुखतंय. तेव्हा अधिराज खाली बसून नित्याचा पाय चेक करतो तर पायात काच घुसलेली पाहून त्यालाही मोठा धक्का बसतो. तर अधिराज लगेच ती काच काढून बाजूला फेकून देतो आणि पुढे समोर काचा बघून म्हणतो, कोण येडपट आहे ज्याने अशा रस्त्यातच काचा टाकल्या. तेव्हा अधिराज लगेच स्वतःच्या खिशातील रुमाल काढून नित्याच्या पायाला बांधतो. तर पाहुणीचा अजूनच जळफळाट होऊ लागतो. तर अधिराज नित्याच्या वाटेतील सर्व काचा वेचून बाजूला फेकून देतो. स्वतः हंडा उचलत तो नित्याला आधार देत उत्सवाच्या ठिकाणी आता घेऊन आलेला असतो. गुरुजी म्हणतात, पूजा मुहूर्तावर होणार म्हणायची. सर्वजण खूपच खुश असतात. गुरुजी म्हणत असतात की आता मानकऱ्यांना मानाची वस्त्र मिळतील, ती परिधान करूनच तुम्ही पूजा करायची. म्हणून आता गुरुजी नित्याकडे साडी आणि दागिने देतात. तेव्हा अधिराज आणि नित्या दोघेही चेंज करण्यासाठी जातात. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, नित्याने छान साडी घातलेली असते तर अधिराजने कुर्ता. दोघेही देवी आईची पूजा करत असतात. तेव्हा आता त्या पाण्याच्या हंड्यामध्ये माईंनी जी बांगडी टाकलेली असते ती येते. तेव्हा नित्या ती बांगडी पाहते तर गुरुजी म्हणतात, हे सौभाग्याचं लेणं आहे, ते हातामध्ये घाला. तेव्हा अधिराज स्वतः हा नित्याच्या हातामध्ये ती बांगडी घालत असतो. त्याच वेळेला माई पळतच तिथे येतात. नित्या आणि अधिराजला म्हणजे जयदीप गौरीला समोर पूजा करत पाहत असताना त्यांना मोठा आनंदाचा धक्काच बसतो. त्या म्हणतात की माझे जयदीप गौरी परत आले. मित्रांनो, अशाच मालिकेंचे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.